चला, विषय थोडा आज गमतीशीरच आहे आणि तो विषय आहे वानखेडे बाईचाच. कारण रात्रीच्या लाईव्हला वानखेडे काय बोलली की तुम्हाला वाटत असल मी जंग्या पुंगेवर बोलत नाही, पण त्याला मी त्याच्यावर बोलून त्याला मोठं नाही करायचं, त्याला प्रसिद्धी नाही द्यायची. <laughs> खरंच म्हणजे मला हसायला आलं बरं का बोललेवर, कारण जरांगे पाटलांच्या नावावर हिनं एवढी मोठी झालेली आहे, डायरेक्ट पत्रेच्या घरातून हवेलीत गेली. कारण असं काय कुठलं हिनं धन कमवायला लागली हो की आयुष्यात आत्तापर्यंत कमवलं नाही आणि ह्या दोन अडीच वर्षामध्ये हिची एवढी प्रगती झाली. बरं असो, तो विषयच नाही. पण हिनं काय म्हणती की हिनं जर जरांगे पाटलांवर बोलली तर जरांगे पाटलाला प्रसिद्धी मिळेल. अगं बाई, तो आंदोलन केलतं, तुला किती प्रसिद्धी आहे हे तुझ्या आंदोलनातून दिसून आले. जेव्हा तू आंदोलन केलतं मुंबईला तेव्हा तू एवढी प्रसिद्ध आहेस, मग तुझ्या आंदोलनाला दहा लोक तरी आलते का? दहा पीडित महिला तरी दहा <laughs> नव्हत्या. जरांगे पाटलांच्या पाठीमागं लोक फोटो काढण्यासाठी पाठीमागं गाड्या घेऊन पळत होती, गाड्या रस्त्यात उभा करून फोटो काढतात. जरांगे पाटील पाटील रस्त्यावर उभा राहिले तर त्यांच्या मागं गर्दी होती आणि तुझ्यामुळे जरांगे पाटलांची ओळख. आणि म्हणे काय तर नंग्या पुंगे विषय. अगं संगे नंगे पुंगे <laughs> तुला एवढं पण काय बोलते तुला कळत नाही. डायरेक्ट हिनं म्हणते मला मोठं नाही करायचं आणि मला ते त्याला मी त्याच्यावर बोलून मोठं नाही करायचं. तर मग रोज तुझ्या स्पष्ट मत लाईव्हला आतमध्ये विषय कुठले जरी असले तरी जरांगे पाटलांचे फोटो थंबनेलला लावायची काय गरज आहे? तुझ्या नावावर जरांगे पाटील मोठे व्हायलेत ना, मग त्यांचे फोटो सांगताना तर सांगती की मी त्याला त्याच्यावर बोलून मला त्याला मोठं नाही करायचं, मग थंबनेलला जरांगे पाटलांचे फोटो लावायची काय गरज येते? तुझा रोजचा स्पष्ट मत लाईव्हला जो पडणारा व्हिडिओ असतो ना, नाव दुसरे मधलं व्हिडिओ दुसरा असतो, पण थंबनेलला फोटो मात्र रोज जरांगे पाटलांचाच असतो. म्हणजे जरांगे पाटलांच्या नावावर तू येत असं काम झालंय ना, चोराच्या उलट्या बॉम्बा. आणि हे मलाच नाही बरं का, सगळ्या पब्लिकला माहिती आहे की कुणाच्या नावावर कोण मोठं होईल आणि कुणाला किती महत्व आहे. काल पण मी हेच सांगितलं, शंभर टक्के मी फेसबुकला जाऊन बघितलं तर जे शंभर टक्के कमेंट आहेत, शंभर कमेंट आहेत त्याच्यातल्या नव्वद कमेंट हे जरांगे पाटलांच्या साईटकडून येतात आणि दहा कमेंट जे आहेत राहिलेल्या तर तू ज्या पक्षाची फॅन आहेत, समर्थक आहेत, त्या पक्षांच्या लोकांच्या आहेत. आता राहिला प्रश्न, गणपती मुंबईत बसवू म्हणले जा नाही, गणपती सोबत घेऊन जाऊ म्हणले जरांगे पाटील. आणि ह्याला लय हिंदी स हिंदू संस्कृती माहीत आहे का?
आणि गणपती एकदा बसवले तर हलवत नाहीत जागेवरून. शंभर टक्के बरोबर आहे. गणपती बाप्पा एकदा आपण बसवले तर जागेवरून हलवत नाहीत, बरोबर आहे. पण ज्या आम्ही मुंबईला चालत नाही चाललेलो ह्या वेळेस गाड्या घेऊन जाणार आहेत, मग गाडीत गणपती बाप्पा आम्ही बसवणार आहेत आणि बसवल्यानंतर आम्ही मुंबईत विसर्जन करणार आहेत. आणि ज्या गाडीमध्ये गणपती बाप्पाला ज्या गाडीमध्ये आम्ही बसवणार आहेत ना, त्या गाडीमधून आम्ही बाप्पाला हलवणार नाहीत, त्या जागेवरून हलवणार नाहीत. ती गाडी कितीही बी फिरू दे. आणि तुझी म्हणली ना संस्कृती, हा तर हिंदू आहे मग ह्याला संस्कृती तरी जपता येते का, माहिती आहे का? तर खरंच तुला हिंदूची संस्कृती माहीत आहे ना ग? तू जपली का संस्कृती? आता मला तुझ्या पर्सनल लाईफशी घेणं देणं नाही, पण आमच्या हिंदू संस्कृतीमध्ये आमचे पूर्वज, आमचे आई वडील, आमच्या हिंदू धर्मातले लोक काय म्हणतात की मुलीला एकदा लग्न करून दिलं की मरेपर्यंत मुलीचं उंबरठा हा सासरचा असतो, तिची आरतीच त्या घरातून बाहेर येते. आमच्या हिंदू संस्कृतीत नवरा असताना सतरा जणांसोबत लग्न करत नाहीत, नवरा असताना नवऱ्याला सोडून बाहेर लपडे करत नाहीत बरं का आमच्या हिंदू संस्कृतीत. मग अशा लोकांना वाळीत टाकलं जातं, असं जे करतं ना. आणि महत्त्वाचं सांगते, पहिला नवरा असताना जर समजा बाय चान्स बाईनं दुसरं लग्न केलं तर त्याला मुहूर्तूर लावणं म्हणतात बरं का आमच्या हिंदू संस्कृतीत. आता तोबा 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 बाबा, मला नाही माहिती तुला संस्कृती माहिती आहे का नाही, पण तू स्वतः जरांगे पाटलांना संस्कृती शिकवायली म्हणून फक्त मी आमच्या हिंदू धर्मातलं सांगितलं बरं का. हिंदू धर्मात एकदा पुरीचं लग्न करून सासरी गेली की त्या पुरीची जिम्मेदारी असती ग, कुटुंबातल्या लोकांना सांभाळायची, सासरच्या लोकांची सेवा करायची आणि नवरा हा पती परमेश्वर असतो बरं का. हे आमच्या हिंदू संस्कृतीमध्ये आहे. आणि आईवडिलांचं शिक्षण तसंच असतं बरं का. पुरीनं काही गोष्टी सहन करायच्या असतात. हां, खूप अत्याचार होत असतील तर ठीक आहे, तर ठीक आहे. आणि कमीत कमी नवऱ्याला घटस्फोट देऊन दुसरं लग्न करणे किंवा परपुरुषांशी संबंध ठेवणे असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे पण माहिती आहे का, आमच्या हिंदू संस्कृतीत बाहेरचा परपुरुष घरात येऊन कधी हानमार करत नाही. आणि तिसरी गोष्ट, आमच्या हिंदू संस्कृतीत लग्न झालेल्या बायकांवर प्रेम करतच नाहीत मुळात. ना एक तर्फी नाही, ना दोन तर्फी नाही, ना तीन तर्फी नाही, ना दहा तर्फी नाही. आणि एखाद्या व्यक्तीनं जर समजा बाय चान्स लग्न झालेल्या बाईवर जर एखादा व्यक्ती बोलला ना की माझं तुझ्यावर खूप एकतर्फी प्रेम आहे असं बोलला ना, तर आमच्या हिंदू धर्मातल्या बायका ना त्या माणसाला चपला चपलानं मारतील. जर त्या बाईचं खरंच प्रेम नसेल ना त्या माणसांवर, त्या बाईच्या मनात त्या माणसाविषयी काहीच नसेल ना मनात पोटात कुठंच, तर त्या बायका माहिती आहे किती बी मग मोठा व्यवसाय असू देत नाही तर धंदा काय काही काही कुटाणे असू देत, काही असू देत, पण त्या बायका मग त्या माणसाशी बोलणार पण नाहीत. का तर तो माणूस पापिष्ट भावनेचा आहे, त्यानं आपल्याला एक प्रियसी किंवा बायको ह्या नजरेतून बघितलंय तर ते आपल्याला मान्यच नाही. मग अशा लोकांना नको बाबा बोलायला, म्हणून ना आमच्या हिंदू धर्मातल्या बायका अशा गोष्टीपासून चार हात लांब राहतात. ही आमची हिंदूंची संस्कृती आहे. आता मला नाही माहिती बरं का, कारण कसं आहे जरांगे पाटलांनी पण दुसरं लग्न केलं नाही किंवा बायको सोडून देऊन समाजकार्य नाहीत करायले. कुटुंब लेकरं बाळं सगळं सांभाळून समाजसेवा करायलेले आहेत, ते समाजासाठी झटायलेले आहेत. आता माहीत नाही गणपती बाप्पाचा आहे, आम्ही पण आणि आम्हाला आम्ही तर सगळे सण मानते, सगळे सण करते, सगळ्या सणाचे व्हिडिओ आहेत. पण तुझे तर कुठले सण केलेले बी, एखादा सण केला असेल ठीक आहे, पण मला नव्हतं माहिती आमच्या हिंदू धर्मामध्ये चोऱ्या चपाट्या शिंदळक्या असल्या गोष्टी करत नाहीत आणि अशा गोष्टी केल्या तर लोक लई थुथू करतात. आता ही तर पर्सनल घेऊ नका बरं का कुणी, मी कुणालाही पर्सनल बोलायले नाही, फक्त आमच्या हिंदू धर्मातले रीतिरिवाज सांगायले. तो पण विषय निघाला ना जरांगे पाटलांना हिंदू धर्म माहीत आहे का, हा हिंदू आहे का काय माहिती म्हणे. आणि गणपती, हो गणपती बाप्पाला जर आपण एका ठिकाणावर असं बसवलं बसवलं ना तर आपण तिथून हलवत नाही. मग बरोबर आहे, आम्ही नाही उचलणार. आम्ही काय करणार, आमच्या गाडीमध्ये गणपती बाप्पा बसवणार. मुंबईला जाणारी जी आमची गाडी आहे त्या गाडीमध्ये गणपती बसवणार. मग गाडीच्या ज्या सीटवर म्हणा किंवा पुढं जिथं गणपती बाप्पा बसवलेले असतात ना, बसवलेले गणपती बाप्पा आम्ही त्या जागेवरून हलवणारच नाही, विसर्जनच्या वेळेसच हलवणार. ती गाडी इकडे इकडे फिरली तर काय हरकत आहे त्याला, गणपती बाप्पाच्या जागेवरून आम्ही नाही हलवणार गाडीतल्या. त्यामुळं हिंदू संस्कृती मला वाटतंय ज्यांना हिंदूचं ह माहिती नाही अशा लोकांनी हिंदू संस्कृती शिकवायला जाऊच नये. आणि जे समजा ज्यांना संस्कृती माहीत असून जे लोक संस्कृती पाळतच नाहीत स्वतः, त्यांनी दुसऱ्याला काय हिंदू धर्मातली संस्कृती शिकवताय? कारण आधी तुम्ही पाळा. कुठली बी गोष्ट ही आधी स्वतःपासून सुरुवात असते बरं का. कुठल्या बी गोष्टीची सुरुवात आधी स्वतःत बदल करायचा, तेव्हा समोरच्याला सांगायचं की तुम्ही बदललं पाहिजे, तुम्ही हे चुकीचं वागताय. पण आधी स्वतःच हे कसं काम आहे माहिती आहे का, की एखाद्या बाईला म्हणा ही बाईले फालतू आहे, अशी आहे तशी आहे, आणि तिच्यापेक्षा जास्त मी नाही त्यातली आणि कडी लावा आतली, याला काय अर्थ आहे? आता जरांगे पाटलांना त्यांची संस्कृती चांगली माहिती आहे, जरांगे पाटील प्रेमळ आहेत, प्रत्येकाच्या मदतीला जरांगे पाटील ही धावून गेलेले आहेत. तसं बाई तू किती जणांच्या मदतीला धावून गेली आणि जरांगे पाटलांना तू काय मोठं करणार? जरांगे पाटलांच्या पाठीमागं इतके पब्लिक आहेत ना, तर तुला कोण ओळखतं, तू कोण त्यांना मोठी करणारी, त्यांच्या नावावर तू मोठी झाली. आणि खरं सांगू का, मी तुझे थंबनेल तरी लावते का? नाही, कारण माझ्या अकाउंटला यशच येणार नाही, त्यामुळे मी नाही लावत.
पण हां, मी तुझे व्हिडिओ रेग्युलर बघते बरं का, आवर्जून जाऊन बघते आणि आश्चर्य वाटतंय, अरे किती खोटारडी बाई आहे. रोजच म्हणते मला नाही त्याच्यावर बोलायची इच्छा, मी नाही त्याच्यावर बोलणार. आणि स्पष्ट मत लाईव्हला रोजच जरांगे पाटलांचे विषय कुठले जरी असले तरी थंबनेलला फोटो मात्र जरांगे पाटलांचा. मग ह्याचा अर्थ काय होतो? जरांगे पाटलांच्या नावावर घर चालतं. जरांगे पाटलांचा फोटो लावला की व्ह्यूज पळतात, म्हणून आतमध्ये विषय कुठला का असाना, जुने का व्हिडिओ असानात, वर्षाचे, दीड वर्षाचे, सहा महिन्याचे, तो व्हिडिओ फेकायचा आणि थंबनेल मात्र विषय कोणते बी, पण थंबनेल मात्र आतमध्ये जरांगे पाटलांचं नाव जरी नसलं तरी वरती थंबनेल जरांगे पाटलांचं. कशासाठी? तर जरांगे पाटलांचं थंबनेल ठेवलं की लोक आवर्जून जाऊन बघतात की अरे काय विषय आहे, पळाला हिचा व्ह्यूज. मग आवर्जून जाऊन बघतात पळाला हिचा व्ह्यूज, म्हणून दुसरे जरी विषय असले तरी थंबनेल जरांगे पाटलांचं. आणि मला खरंच म्हणजे मी तर थंबनेल पण ठेवत नाही आणि मला खरंच इच्छा नसती बोलायची, कारण अशा लोकांचं तोंड बघितलं तरी सहा महिने यश येत नाही हो. इच्छा नसती बोलायची किंवा व्हिडिओ बघायची, पण विषय काय होतो की जरांगे पाटलांमुळे जीव तुटतो. मग जरांगे पाटलांना काय बोलली ह्याची माहिती काढण्यासाठी मी तुझे व्हिडिओ रोज बघते, बघणार. आणि ह्याच्यासाठीच जोपर्यंत तुझ्या तोंडून जरांगे पाटलांचं नाव बंद होत नाही तोपर्यंत माझ्या तोंडून तुझं नाव बंद होणार नाही. तू लाखावर नाही कोट्यावधीवर मला शिव्या दे, मला म्हण मी तुझ्या मालकाला भेटायला येते, तू भेटायला ये, तुझ्याकडं माझा नंबर आहे, असं काय माझं कुठलंही गुपित नाही. तू पोलीस स्टेशनला माझा नंबर दे की ही बाई माझ्यावर घाण बोलती म्हणून दे, किंवा ही बाई मला ट्रोल करती म्हणून दे, ही बाई मला टार्गेट करून म-, करती म्हणून दे. कसा द्यायचा आहे तसा तू देऊ शकतीस, कारण जेवढी कायद्याची माहिती तुला नाही ना तेवढी मला आहे आणि मी कायद्याला धरून चलते, कारण मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला कायदाही मानते, पण तू मानत नाहीस. कारण जर तुला कायद्याची माहिती असती तर पर्सनल प्रॉपर्टीमध्ये ठेवलेल्या व्यक्तीला कामासाठी ठेवली का व्हिडिओसाठी ठेवली हा विचारायचा अधिकार आपल्याला नाही, हे ज्ञान तुला असतं. पण ह्याच्यातच मला कळलं तुला हे कुठलंही ज्ञान नाही आणि तुझ्या ही पोकळ धमक्या त्याला मी घाबरणार इथली नाही. तुला काही दिवस मी जाऊबाईचं ऐकून व्हिडिओ बंद केलते तर ती तुझ्यासाठी नाही, माझी जाऊबाई माझ्यावर खूप प्रेम करते आणि त्या जाऊबाईच्या प्रेमापोटी त्यांच्या समाधानीसाठी मी फक्त बंद केलते, फक्त थांबवले होते. काही लोकांचा गैरसमज झाला की बाबा मी मॅनेज झाली, पण मॅनेज होई इतकी मी मोठी नाही हो, तुमच्या आधारामुळं मी इथवर आलेली आहे पब्लिकच्या, तर मी मग मॅनेज कशी होणार हो? छत्रपती शिवरायांची कन्या आहे मी.
माझ्या रक्तात इमानदारी आहे. पैसे घेऊन लोकांचे चाटणारेतली आपण नाही बरं का. कोट्यावधी दिले तरी मी मॅनेज होणार नाही कुणाला. आणि या असल्या माकडाली गंगू गाडविनीसारख्या लोकांना शक्य आहे का ते? पण ते कसं, माझी जाऊ माझ्यावर खूप प्रेम करते, तिला काही गोष्टीची भीती वाटते आणि तिला कल्पना नव्हती कुठल्या गोष्टीची, किंवा मला ते व्हिडिओमध्ये काय बोलली होती ह्याची कल्पना नव्हती. आणि मला माहीत होतं हिनं कुठं जरी गेली, पोलीस स्टेशनला जाऊ देत, कुठं जरी गेली तरी पोलीस एकच म्हणतील तुमच्यावरती काय बोलली जर आम्हाला व्हिडिओ दाखवा. मग हिनं व्हिडिओ दाखवले तर मी कुठंच व्हिडिओ चुकीचं बोलले नव्हते. फक्त स्वतःच्या इज्जतीचा इब्रतीचा बचाव करण्यासाठी मी फक्त प्रश्नाचे उत्तरं सोडवलेले होते, प्रश्नाचे उत्तरं दिलेले होते. कारण मी वैचारिक वादातून जरांगे पाटलांवर बोलायली म्हणून बोलली, तर तिला जरांगे पाटलांवर बोलायचा जसा अधिकार आहे तसं मला तिच्यावर बोलायचा अधिकारच आहे. हा, तिनं तिच्या पर्सनल लाईफविषयी काय बोलत असेल, तिचं आयुष्याच्या बाबतीत जर काय सांगत असेल आणि त्याच्यावर जर मी तिला ट्रोल घाणेरडं बोलले असते तेव्हा मग मी गुन्हेगार असते. पण हिनं एका प्रतिष्ठ मान प्रतिष्ठित माणसाला घाणघाण शब्दात बोलली होती. मग मी तिला फक्त ही सांगण्याचा प्रयत्न केला की जरांगे पाटलांना घाण बोलू नको, त्याच्यावर तिनं माझ्या खानदानावर गेलती, खानदानावर गेल्यावर तिनं माझ्या चारित्र्याला डाग लावले आणि एक जणाचा फोन आलता आणि तिला इथून काढलं आणि अमकं केलं आणि चोरीन चपाटीन अशी त्या शेळीसारखं <laughs> म्याव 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 करत राहिली होती. मग ते व्हिडिओ माझ्याकडे होते. मला सांगा, पोलीस स्टेशनला गेल्यानंतर मी सगळे व्हिडिओ सविस्तर दाखवले असते का नाही? माझा पहिला व्हिडिओ हा आहे. मग हिच्यात एवढी धमक होती तर हिनं व्हिडिओ का डिलीट केले? मी हेच सांगितलं असतं, माझा पहिला व्हिडिओ हा आहे. व्हिडिओमध्ये तिनं म्हणलेले माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे तर तिच्याकडून रेकॉर्डिंग घ्या, नसेल तर त्या व्यक्तीचा नंबर घ्या, संपर्क साधा. कारण कुठलंही कार्ड घेताना व्यक्तीकडे आधार कार्ड असतं. आणि जर ह्या कुठल्याच गोष्टी नव्हत्या तर हिनं चौकशी का नाही केली की ज्यानं सांगितली ती गोष्ट सत्य आहे का? हे मी विचारले नंतर गुन्हे माझ्यावर नसते दाखल झाले, अब्रू नुकसानीचा दावा हा मी तिच्यावर दाखल केला असता. त्यामुळं ना मी शांत होते. पण माझ्या जाऊबाईला त्या त्यावेळेस जाऊबाई ऐकायच्या मनस्थितीत नव्हत्या. त्याने हट्टीपणा केला आणि तोच नाही तर त्याने एवढाही हट्टीपणा केला. आता तिचा स्पष्ट मत लाईव्हला नंबर होताच की मी तिला पर्सनली कॉल करून बोलू शकत होते, पण जाऊबाईचा हट्ट होता की मी लाईनवर घेते आणि तू बोल. बरं ठीक आहे म्हणलं, काही हरकत नाही. कारण कसं असतं, एखादी व्यक्ती जर आपल्यावर जीवापाड प्रेम करत असेल तर आपल्या मनाविरुद्ध जरी गोष्ट असली ना एखादी, तरी आपण समोरच्याचा मान ठेवायचा असतो आणि ऐकायचं असतं. ही माझी संस्कृती आहे बरं का, आई वडिलांचं शिक्षण आहे. म्हणून मी काही गोष्टी स्वतःचं मन मारून पण समोरच्याचा मान ठेवण्यासाठी ऐकते. आणि त्यावेळेस मला खरंच बंद करायचे नव्हते, पण जाऊबाई घाबरले की बाई तिनं पोलीस केस करते म्हणायली आणि तिनं अर्ज दिले तर फॉर्म दिले तर. आता जाऊबाईला मी हे समजून सांगितलं होतं तुम्ही नका घाबरू, पण तिनं म्हणली बघा संगीता तुला जर काही झालं तर असं तसं, म्हणून थोडं त्या घाबरल्या. त्यामुळं मी म्हणलं बरं ठीक आहे तुमच्या मनासारखं. मग पुन्हा म्हणलं मी लाईनवर घेते तू बोल. म्हणलं ठीक आहे तेही तुमच्या मनासारखं. त्यामुळं मी फक्त जाऊबाईच्या शब्दाला मान दिलता, का तर ती बहिणीपेक्षा जास्त प्रेम करते माझ्यावर म्हणून.
त्याचा अर्थ असा नाही म्हणून आत्ता तुझ्याकडं माझा नंबर आहे, नंबर आहे बरं का. त्यामुळं ना तू सरळ काय करायचं ती करू शकतीस. जोपर्यंत मी तिथंही आले ना पोलीस स्टेशनला तरी माझे शब्द हेच असणार आहेत की ही बाई पुरावे नसताना हिनं आधी पुरावे देऊ द्या जरांगे पाटील कसे चुकीचे आहेत, त्यावेळेला हिला बोलायचा अधिकार. पण पुरावे नसताना सुद्धा त्यांच्या लेकराबाळावर, बायकोवर, सगळ्या खानदानावर, ह्याच्यावर त्याच्यावर बोलत राहती. मग जर हिला बोलायचा अधिकार असेल तर मला बोलायचा अधिकार नाही का? आणि मी वैचारिकरित्या भांडायल्यानंतर हिनं माझ्या चारित्र्यावर, माझ्या कुटुंबावर, माझ्या खानदानावर आणि हिचं ओरिजिनल खानदान, ओरिजिनल जाऊ मुसलमानासोबत हिचं ही बोबाटा आणि ही माझ्या खानदानाला ना काय माझ्या खानदानाला नावं ठेवती की हिचं खानदान काय नामकं. अरे बाबा आधी स्वतःचं बघा, मग दुसऱ्याचे खानदान शोधा. आधी आपलं खानदान बघा. आमच्या घरात घुसून आम्हाला कोण मारत नाही बरं का परपुरुष. आणि आमचं ही लायसन आहे ना गळेतलं, कुठं गेलं गडे? हां आतमध्ये टाकलंय ना कोटमुळं. थांबा थांबा, अडकलं का बाबा? हां, हे जे आमचं लायसन आहे ना गळेतलं, हे लायसन असताना आम्हाला कोण प्रपोज करत नाही बरं का प्रेमाचं एकतर्फी. ही आमची हिंदू धर्माची संस्कृती आणि ही आमच्या आईवडिलांचे संस्कार आणि ही आहे आमचं खानदान. आम्ही जावा जावानी सासरी खूपच त्रास सहन केला, पण आमचं कुटुंब बांधून ठेवलेलं आहे बरं का एकत्रित. हे आमचं खानदान आहे. नाही तर स्वतःच म्हणायचं माझीच लाल मै बडा. कठीण आहे. परत एकदा वॉर्निंग देते, जोपर्यंत तू जरांगे पाटलांवर बोलायचं बंद करत नाही तोपर्यंत तुला काय करायचंय ती कर. टोपलं भर शिव्या दे. रोज त्या जरांगे पाटलांच्या नावानं थंबनेल ठेवलं की तुझ्या थंबनेलवर रोज बोलणार आणि त्या थंबनेलचं वाकडं तिकडं करून मी रोज टाकणार. जा कर तुला काय करायचं ते. आणि माझा नंबर आहेच की तुझ्याकडं आहेच, त्यामुळं मला काहीच प्रॉब्लेम नाही. तुझी असं इतरांना मध्यस्थी करून कॉल करती, धमक्या देती ना, आपल्या रक्तात नाही पाठीवर वार करणं, आपला आर नाही तर पार समोरासमोर असतं बरं का. त्यामुळं तुझ्या असल्या पोकळ धमक्याला बी मी घाबरत नाही.